नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 31 मार्च 2024, वार आहे रविवार आणि आता आपण सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर मार्च एंडचा हा बाजार आहे. तर पाहूया आज कशा प्रकारचे दर राहतात गायींचे. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. त्याचबरोबर ज्यांना आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्याचा व्हिडिओ टाका, फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. तर मागच्या 2 दिवसापासून चॅनलवर कोणते व्हिडिओ टाकले नाहीत, परंतु ज्यांचे व्हिडिओ टाकायचे राहिलेत ते आज आणि उद्या या 2 दिवसात टाकणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, ही गाय आता पार्टी गाय आहे. तर हिची किंमत, वेत सगळं जाणून घेऊ. किती वेत आहे मामा हिचं? किती वेत आहे?
दुसरी येत.
दुसरं येत. आणि दूध किती भरतंय चालू ना?
4-5 4-5.
4-5 4-5. काय किंमत सांगता? 35,000.
35,000.
द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
25 पत्र द्यायचं.
25 पर्यंत द्यायची. तर पार्टी गाय आहे दुसऱ्या वेताची, 3-4 3-4 लिटर दूध आहे म्हणतायत. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. नंबर सांगा आपला. 90 11 70 8305. गाव कोणतं आपलं? पटवर्धन कुरोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. तर आजच्या व्हिडिओमध्ये सर्व प्रकारच्या गायी आपण पाहणार आहोत, पार्ट्या वेला झालेल्या, ताज्या वेलेल्या अशा. दूध किती भरतंय चालू?
चालूला 5-5 घेते.
5-5. तर 7 महिन्याची गाभण चेक आणि 5-5 लिटर दूध. किंमत काय सांगता? 70. द्यायची घ्यायची कितीपर्यंत? वेत किती आहे? तिसरा वेत आहे का? कासाला आता जास्त लागल्या का दिसायला लागली म्हणून म्हटलं गाय तयार आहे.
सकाळपासून पिळले नाही.
पिली नाही का? बर, नंबर सांगा आपण.
80 80 16 52 83.
80 80 16 52 83. गाव कोणतं आपलं? गिरडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. 7 महिन्याची गाभण चेक, 5-5 लिटर दूध चालूला. सड वगैरे एकदम क्लिअर आहेत ना? बरं, चालतंय, ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे. शेतकरी आहे का व्यापारी? चालतंय, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, ही जर्सी ब्रीड. तर ज्यांच्या कमेंट येतात त्यांच्यासाठी ही जर्सी ब्रीड आपण कव्हर करतोय. किती वेळा खाली होणार आहे? दुसऱ्यांदा. किती पिलंय पहिल्या वेताला?
पहिल्यांदा 7-8 7-8.
7-8 7-8 पिलेला आहे. दाताला कसे?
करता तो वाला.
कडदात उगवायला लागल्यात. काय किंमत सांगता?
70,000.
70,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत होईल? कितीपर्यंत होईल फायनल?
फायनल 55.
55,000 रुपये. नंबर सांगा आपला, नंबर सांगा.
80 88.
80 88.
50.
50.
86 69.
86 69. गाव कोणतं?
मंगळवेढा तालुका.
मंगळवेढा तालुका. बर बर ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट मालकाला कॉल करू शकता. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. किंमत पण व्यवस्थित सांगितलेली आहे मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, ही दुधावरली गाय आहे, ही पण पाहते लावलेली आहे का काय?
नाही लावलेलं नाही.
नाही का लावलेली? दूध किती भरतंय?
नाही लावलं. दूध दोन टायमात 10 लिटर आहे.
दोन टायमिंगचं 10 लिटर, 5-5 लिटर.
होय.
वेत किती हो?
वेत तिसरा आहे आता.
तिसरं. किंमत काय सांगता?
50,000.
50. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
काय तर कमी जास्त करायची.
समोर समोर आल्यानंतर कमी जास्त होतील.
हा, कमी जास्त.
नंबर सांगा बरं आपला.
86052.
86052.
80621.
80651. गाव कोणतं?
21.
21. तालुका जिल्हा कोणता येतोय तालुका?
सांगोला तालुका, मेतवडे गाव.
बर बर चालतंय. सांगोला तालुका, जिल्हा सोलापूर. तर मित्रांनो पाहू शकता, ज्यांचं लो बजेट आहे अशांसाठी ही गाय आपण कव्हर करणार आहे. त्याचबरोबर टॉप क्वालिटीच्या पण गाय आपण दाखवणार आहे. तर पाहू शकता. दूध किती आहे मामा हिला?
दूध 9-10 9-10.
9-10 9-10 म्हणजे एका टायमिंगचा का दोन टायमिंग?
एका टायमाला 9-10 9-10, दोन टायमाला 18-19.
एका टायमिंगला. बर, गिरायक घरी आल्यावर पिऊन द्याचाल का?
देतोय.
किंमत काय सांगताय?
किंमत 80,000.
80,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
काय आता गिरायकाच्या मागण्यावर आहे.
होय. नंबर सांगा आपला, नंबर सांगा.
हा, 9921.
9921.
78 78 05 53.
78 05 53. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. गाव कोणता आहे आपलं?
करकंब आहे.
करकंब तालुका, पंढरपूर जिल्हा, सोलापूर. तर मित्रांनो, अजून एक तुम्हाला गोष्ट सांगायची की खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर बघून देखूनच व्यवहार करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. कारण बऱ्याच गोष्टी अशा असतात की व्हिडिओमध्ये मला बोलता येत नाही, त्या मालकासमोर पण बोलता येत नाही, तर तुम्ही समजून घेत जावं. तर पाहू शकता मित्रांनो, क्वालिटीला वगैरे चांगला आहे, साडात अंतर किंवा ठेप्याला वगैरे चांगले. तर दाताला कसे?
दोन दात आहे.
दोन दात आहे का? 8-9 दिवस बाकी.
हा, तिचं 90,000 रुपये.
काय किंमत सांगता ह्याची? 90,000 रुपये. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
तिचं 85.
85,000पर्यंत. नंबर सांगा आपला.
97 67.
97 67.
47.
47.
31 62.
21 62.
31 62.
31 65.
65. 65.
तर पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट मालकाला कॉल करू शकता. गाव कोणतं आहे आपलं? करकंब. करकंब बोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तर पाहू शकताय गाय.
तर पाहू शकताय, ज्यांच्या जर्सी ब्रीडसाठी कमेंट येतात अशांसाठी ही जर्सी गाय आपण कव्हर करतोय. तर वरच्या दिवसात आहे ही गाय. दाताला कसे?
दाताला चौशे.
दाताला चौशे, पहिला रोज आहे. काय किंमत सांगताय?
नाही, दुसऱ्या हाताला झाली.
दुसऱ्या येत आहे का? तर म्हणजे लवकर चांगला आहे, लागून निघाले ते. म्हणजे दुसरं वेत आहे. किती पिली पहिल्या वेताला?
पहिला 16 पिळे.
16 लिटर पिली. किंमत काय सांगताय आता?
75.
75,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत? 70 पर्यंत का? नंबर सांगा आपला.
72 76 29 68 86.
727629 6886. गाव कोणतं आपलं?
वजरे.
ओझरे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला.
तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. Jersey breed. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या गाईचा व्यवहार झालेला आहे. पहिला रोज, दोन दात आणि 7-8 दिवस वेळेला बाकी. 1,10,000 रुपयाला ह्याचा व्यवहार झालेला आहे. तर चांगल्या गाईला चांगलं मार्केट आहे, तुम्ही पाहू शकता. 1,10,000 रुपयाची विक्री आजची. तर पाहू शकताय, गिरमधली ही कालवड आहे. तर साधारण 10-12 दिवस बाकी आहेत. दाताला कसं आहे बाया? दाताला कसं आहे?
दाताला कडे दातावर आले.
कडदातवर आलाय. किती पिले मागच्या वेताला?
4 लिटर रोज.
चार चार, सकाळ चार, संध्याकाळ चार. किंमत काय सांगता?
कमी संध्याकाळी थोडे कमी दिले.
किंमत काय सांगता?
60,000 रुपये.
60,000. द्यायचे घ्यायचे कितीपर्यंत?
देऊ की 55.
55ला. नंबर सांगा आपला.
95 03
9503
77 65 55.
776555. गाव कोणतं आपलं?
पेनू.
पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकता, हे आधुनिक टॉप क्वालिटीची गाय आहेत. तर साधारणतः 25 लिटरच्या आसपास दूध चालन. तर ज्यांच्या कमेंट येत असतात टॉप क्वालिटीच्या, तर त्यांच्यासाठी हे आपण गाय कव्हर करतोय. किती वेत आहे भैया? दुसऱ्या वेता. दाताला कसं? कडदात. किती पिले मागच्या वेताला? 25 लिटर. किंमत काय सांगताय? किंमत 1.5 लाख. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत? 31 पर्यंत. नंबर सांगा आपला. 75 58 361400. गाव कोणतं? नाव काय आपलं? बरं बरं, चालतं. तर पाहू शकता तुम्ही ही गाय कशी. तर पाहू शकता मित्रांनो, पहिल्यांदाच सांगोल्या गाय बाजारामध्ये साहिवालची गाय आहे. तर साहिवालचं ब्रेड आहे, त्यामुळे किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत. हाईटला वगैरे तुम्ही पाहू शकता. मामा, दाताला कसं आहे हो ही?
सहा दात.
सहा दात. काय किंमत सांगता?
त्याची 1.5.
1.5. द्यायची कितीपर्यंत?
90 पर्यंत.
90 पर्यंत का? किती पिले मागच्या वेताला?
9 9.
9-9 लिटर. नंबर सांगा आपला.
9822
45 42 95.
45 42 95. गाव अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तर पाहू शकताय साहिवाल मधलं कालवड. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. किती दिवस बाकी आहेत?
9-10 दिवस.
9-10 दिवस. वेत किती आहे हिचं मामा? वेत किती आहे?
तिसरा.
तिसरं. किती पिल्या मागच्या वेताला?
13-14.
13-14 एका टायमिंगला. किंमत काय सांगता आता?
एकदा.
एकदा. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
एक पर्यंत आलं ते, एक पर्यंत आलं ते.
एक पर्यंत आलं तर द्यायचं. नाव काय आपलं?
सुभाष ज्ञानोबा शिंदे.
गाव?
शेगाव.
शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली.
जत.
ठीक आहे, नंबर सांगा आपला.
9545.
9545.
26.
26.
33.
33.
70.
70. ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दुसरे काय खोड ना ना गायला?
नाही नाही.
व्यवहार झाल्यावर पिऊन देताल का तेवढं? काय इसार वगैरे दिला तुम्हाला? चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता, ही पण गाय आता आपण कव्हर करणार आहोत. तर गाय खराब आहे, परंतु खाली ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. तर किती वेळा खाली होणार? किती वेळा खाली होणार? तिसऱ्यांदा. किती पिले मागच्या वेळा?
12 लिटर पिळे का टायमाला.
12 लिटर एका टायमिंगला गाय दूध पिलेलं आहे. तर किंमत काय?
दुधाची गॅरंटी, गॅरंटी.
किंमत काय सांगता?
95. 95.
95. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
बोला की.
काय आता व्यवहारानं काय 80च्या आसपास?
बोला की सर.
80ला.
बोला की.
नंबर सांगा आपला.
88 88.
88 88.
71 85 71.
71 85.
71.
71. गाव कोणता आहे?
गोनेवाडी.
लोणेवाडी तालुका?
गोनेवाडी, गोनेवाडी, तालुका मंगळवेढा.
गोनेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा.
व्यापाराचे आहे घरचे? घरचे आहे का? बर बर. म्हणजे शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही?
मी व्यापारी आहे.
व्यापार आहे, पण गाय घरचे आहे का? चालतंय, ठीक आहे. तर गाय चांगल्या आहे, खाली साडात वगैरे अंतर किंवा ठेप्याला वगैरे. तर फक्त गाय खराब आहे. दुधाची गॅरंटी, अंगाची साडाची गॅरंटी सगळ्या बोलीत.
सगळ्या बोलीत हो.
चालतंय, ठीक आहे. तर कालच्या व्हिडिओ खाली कमेंट आलता की व्हिडिओ मोठा करा, तर त्यामुळे आज आपण मोठा व्हिडिओ करणार आहोत नेहमीपेक्षा. तर पाहू शकताय. कधी वेलेले मामा? काल वेले का? इकडं वाट. तर पाहू शकता ठेप्याला वगैरे. तर टॉप क्वालिटीच्या गायांचा व्हिडिओ करा म्हणून कमेंट येतात, तर त्यांच्यासाठी हे आपण मोठ्या गायी कव्हर करतोय. दाताला कशी?
जुळलेले.
काय किंमत सांगता?
1,40,000.
1.40. किती पिले दूध मागच्या वेळा?
दोन टायमाच 30 लिटर.
दोन टायमिंगचं 30 लिटर. काय होईल किंमत फायनल?
काय माहिती कसं काय.
कमी जास्त नक्की होतील व्यवहाराला आल्यानंतर. नंबर सांगा आपला.
नंबर सांगा मामा आपला.
7843 05 8191.
7843 05 8191. गाव कोणतं आपलं?
कचरेवाडी.
कचरेवाडा, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा.
तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, जशा तुम्ही कमेंट करत असतात तशा तशा प्रकारचे व्हिडिओ मी बनवत असतो किंवा तशा गायी मी कव्हर करत असतो. तर पाहू शकता मित्रांनो, जर्सी याच्या क्रॉस मधले आहे. तर किती दिवस बाकी आहेत? 15 दिवस. किती ओव्यात? किती ओव्यात?
तिसरा.
तिसरं. किती पिल्या दुधाला?
19 लिटर दोन.
बर, किंमत?
किंमत 60,000.
60,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत काय?
50-55 पर्यंत द्यायचं.
50-55 पर्यंत होईल. नंबर सांगा 9172 09 16 73.
9172. 1673. 73.
गाव कोणतं आपलं? दायटी, सांगोला. ठीक आहे. गाई कच्ची आहे, लागल्यानंतर व्यवस्थित दिसेल. तर पाहू शकता मित्रांनो, हे कालवड आहे. दाताला आदत आहे ना? काय किंमत सांगता? 25,000 रुपये. तर द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
मागणी शिवाय कसं करायचं?
काय 17-18 हजार रुपये.
20ला मागलं, दिलं नाही बघ.
20ला मागून देईल ना काय? बरं चालतंय.
हां,
नंबर सांगा बरं आपला.
99 75 46 49 41.
99 75 46 49 41. गाव कोणता?
शेलेवाडी, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
शेलेवाडा, तालुका जिल्हा मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. तर पाहू शकताय कालवड कसं आहे ती पाडे. 20च्या बाहेर किती? 21ला होईल का मग? 21ला किंवा 20 पाचशेला
घेणार नेमकं.
बरं बरं चालतंय, ठीक. तर समोर समोर पाहिजे असेल तर तुम्ही व्यवहार करू शकता. पाहू शकता 4 महिन्याची गाभण चेक आहे. तर दूध किती आहे होय? पाहू शकता ही गाय आता पहिल्या कालवड आहे. तर किती दिवस बाकी आहेत मामा हिला?
8-9 दिवस जास्तीत जास्त.
8-9 दिवस काय? बर, दाताला कसं आहे?
दाताला दोषी आहे.
दुसरी. काय किंमत सांगता?
95.
द्यायचं घ्यायचं किती पण?
बोला की तुम्ही आला, तुम्ही बोलल्याशिवाय काय.
95 का? गाय बारीक आहे, 70ला होईल का?
होय, बाई गाय बारीक आहे पण जातीची आहे, खात्रीची आहे.
जाते जे कितीला होईल फायनल?
त्याचं 90 त्याचं.
90 का? नंबर सांगा आपला.
9673 86 46 95 95.
9673 86 46 95. गाव कोणतं आपलं?
थोडे किती कोठे मग सांगली.
तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. नाव काय आपलं?
काका शितोळे.
काका शितोळे. चालतंय, ठीक आहे.
पाहू शकता, रात्री वेलेली गाय आहे. तर खाली काय?
कोण आहे?
खोंड आहे काय? दाताला कसं आहे कालवड? दुसरे आहे काय? किंमत काय सांगता? 65,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
आता पुढले माणसं 1 लाख कशी.
समोर समोर आल्यानंतर कमी जास्त व्यवहाराला बसल्यावर कमी होतील. तर नंबर सांगा आपला नंबर.
97 66 27 23 56.
9766 27 2356. गाव कोणतं आपलं?
वेळापूर.
गाव वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. नाव आपलं?
दिलीप जलेंद्र भाकरे.
भाकरे. व्यापारी आहे, शेतकरी? व्यापारी. तर पाहू शकताय, 65,000 रुपये किंमत सांगितलेली आहे, कमी जास्त नक्की होतील. रात्री वेल आहे आणि खाली खोंड आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता ही गाय तर वेला झालेली. किती दिवस बाकी आहेत? किती दिवस बाकी?
2 महिने राहिले.
2 महिने. किती वेळा खाली होणार आहे हे आता?
तिसरा.
तिसरं वेत का? किती पिले मागच्या वेतात?
8 9 8 9 पे.
8-9 8-9 पिले. किंमत काय सांगता?
आम्ही सांगतोय लाख रुपये.
लाख रुपये. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
दे आता बघू आता काय मागितल्यावर.
समोर समोर आल्यावर कमी जास्त होतील. नंबर सांगा बरं आपला.
8208.
8208 41 41 98.
41 41. 98.
गाव कोणतं आपलं?
मंगळ.
मंगळवेढा. तर पाहू शकता, 8-9 8-9 लिटर पिलेला आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता, आता ह्या गायची आपण किंमत वेळ जाणून घेणार आहोत. साधारणतः 15-20 दिवस बाकी आहेत या गायला. किती वेळा खाली होणार आहे बाहेर? किती वेळा खाली होणार? दुसऱ्यांदा. पाहू शकताय, दाताला वगैरे कट आहे. बरोबर आहे, दाताला आहे कट, नाही सुटल्यामुळे वगैरे. काय किंमत सांगता?
तुम्हाला कळत नाही का हो?
सांगा तर किंमत काय?
85 सांग.
85. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत होईल फायनल? नंबर सांगा आपला.
नंबर माझा मोबाईल बंद आहे.
मोबाईल बंद आहे. तर पाहू शकताय. गाव कोणतं आहे आपलं? बावड्याचा. बर बर, चाल, ठीक आहे. तर मोबाईल बंद आहे, त्यामुळे नंबर त्यांनी सांगितलं नाही. तर मित्रांनो, आजचा काय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि कशा प्रकारच्या गायी कव्हर करायच्या हे पण कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या बाजारभाव समजतील किंवा पाहता येतील. धन्यवाद.